छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या वतीने किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये शिवशक्ती मित्र मंडळाने प्रतापगड या किल्ल्याची निर्मिती केलेली आहे. अतिशय सुंदर अशी या ग्रुपने किल्ल्याची निर्मिती केलेली आहे. आपण पाहतोय या किल्ल्याला भक्कम अशी तटबंदी आपल्याला दिसते. येथून किल्ल्याला जाण्यासाठी ह्या पायऱ्या, हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार, प्रतापगडावरचं हे भवानी मंदिर. त्यानंतर आपण पाहतोय गुप्त दरवाजा, शेजारी केदारेश्वर मंदिर. हनुमान मंदिर, विहीर, टकमक टोक.